नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण AIIMS CRE Bharti 2025 म्हणजेच अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेत 13,000+ जागांसाठी भरती निघालेली आहे. तर त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या भरतीबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन मी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर बघूया. तर यामध्ये 13,000+ जागांसाठी भरती जाहीर झाली आहे. तर यामध्ये जे परीक्षेचे जे नाव असणार आहे ते सामूहिक भरती परीक्षा 2025 CRE 4 2025 असे आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी भरती निघालेली आहे तर ते बघूया आपण. तर यामध्ये Group B आणि सी यामध्ये असिस्टंट डायटिशियन आणि system admin officer, data entry operator, junior admin assistant, निम्न श्रेणी लिपिक, असिस्टंट इंजिनियर आणि इतर पदे यामध्ये आहेत. तर टोटल 13,000+ जागा आहेत. तर या भरतीसाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती का लागते तर ते बघूया आपण. तर या भरतीसाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती 10वी, 12वी, ITI, पदवीधर, पदव्युत्तर पद आणि BSc, MSc, MSW आणि इंजिनिअरिंग पदवी इतके शिक्षण असेल तर तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. तर ते पोस्टनुसार तुम्हाला शैक्षणिक पात्रता असणार आहे. तर या भरतीसाठी लागणारी जी वयाची अट आहे ती 2 डिसेंबर 2025 रोजी 25, 27, 30, 35, 40 आणि 45 वर्षापर्यंतचे या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. आणि जर SC ST साठी 5 वर्ष सूट आणि OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेले आहे. त्यानंतर या भरतीचे जे नोकरीचे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारतमध्ये असणार आहे. आणि हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी फी लागणार आहे तुम्हाला ती जनरल OBCसाठी 3000 आणि SC ST EWSसाठी 2400 आणि PWDसाठी फी नाही आहे. त्यानंतर हा फॉर्म भरण्याची जी अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑनलाईन असणार आहे. तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसंच तुम्ही त्यानंतर अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 2 डिसेंबर 2025 5 PM पर्यंत आहे. त्यानंतर याची जी परीक्षा असणार आहे, CBT परीक्षा असणार आहे, त्यामध्ये 22 ते 24 डिसेंबरमध्ये परीक्षा होऊ शकते. तर लवकरात लवकर जाऊन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करावे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओचे आपलं आपण घेऊन येत राहतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.